नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आणि माझ्यासोबत आहे रियांश. मित्रांनो, सर्वप्रथम आज संक्रांत आहे, तर त्यामुळे सर्वांना हॅपी आणि सेफ संक्रांत. हो, सेफ संक्रांत म्हणतोय कारण जनरली आपण दिवाळीला म्हणतो की हॅपी आणि सेफ दिवाळी, कारण फटाके वगैरे सगळे पेटवत असतात आणि त्या फटाक्यांनी छोटे मोठे दगड वगैरे इकडे तिकडे उडतात किंवा आग लागते किंवा <clears throat> बरेचसे प्रकार होतात. पण संक्रांतीला सुद्धा सेफ संक्रांत म्हणावं लागतंय आज, कारण की कालच आमच्यासोबत एक असाच ऍक्सिडेंट झाला. त्याला ऍक्सिडेंटच म्हणूया, कारण की आपण संक्रांतीला पण दरवेळेस न्यूजला आपण ऐकत असतो की मांजा जो असतो त्या मांजानी आणि खास करून नायलॉनचा, आता सध्या तर त्याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे, चांगलीच गोष्ट आहे. कारण जेव्हा आपण पेपरमध्ये वाचतो वगैरे किंवा ऐकतो तेव्हा आपल्याला एवढं वाटत नाही, पण काल जेव्हा आमच्यासोबत हे खरोखर झालं, तो व्हिडिओ तुम्ही पुढे बघणारच आहात की आम्ही गाडीवरून येत होतो आणि रियांश समोर उभा होता आणि तनुजा होती मागे बसलेली, पण रियांशच्या ऑलमोस्ट छातीवर म्हणजे गळ्यापासून इथपर्यंत तो मांजा आला आणि अडकला आणि बाजूने एक लेडीज होती, ती ओरडायला लागली की मांजा आहे, मांजा आहे म्हणून. तर बरं झालं आम्ही गाडी थांबवली रस्त्यात आणि एक माणूस आमची मदत करायला पण तिकडे आला, त्यांनी फटाफट तो मांजा काढला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच. तर त्यामुळे सर्वांना पुन्हा एकदा हॅपी आणि सेफ मकर संक्रांती. पतंग उडवा, एन्जॉय करा, पण मित्रांनो आपला मांजा किंवा धागा इकडे तिकडे अडकणार नाही याची सर्वांनी नक्की काळजी घ्या. व्हिडिओ बघा.
अजून आहे, अजून.
मित्रांनो, पालघर पाच आपला हॉस्पिटल जवळ, सरकारी पालघर सरकारी हॉस्पिटल जवळ मांजा झाडाला अडकलेला बघू शकता. इकडे एवढे लोक येतात जातात.
मला आता गेला एकटाच राहील का?
मित्रांनो, आता हा आमच्या गाडीवर हा आणि मुलगा आहे, त्याच्या गळ्याजवळ जवळपास अडकला होता.
गाडी रियांशकडे
एक लेडीज होती, त्यांनी आम्हाला सांगितलं ते तरी बरं आहे की मांजा आहे म्हणून, नाही तर आम्हालाही कळलं नसतं. समोर मुलगा होता. आम्ही इथे रस्त्यातच थांबलेलो आहे, बघू शकता, पालघरला सरकारी हॉस्पिटल जवळ. तर कृपया संक्रांत सगळ्यांनी सावध राहा आणि अशा प्रकारचे करू नका, आपल्या मुलांनाही सांगा.
चला तर आता आम्ही पण चाललो
पतंग उडवायला.
पतंग उडवायला. Bye bye.
Bye.